आज साडी विथ blouse चे कलेक्शन आज लाईव्हमध्ये आज आपण बघणार आहोत. रेडीमेड blouse आणि प्लेन साड्यांचे कलेक्शन, खूप सुंदर असे बुटीक कलेक्शन आज आपल्याकडे आले आहे. पटापट जॉईनिंग करून घ्या आणि शेअरिंग करून घ्या. आज खूप सुंदर असं अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला छान अशा प्लेन साड्या आणि त्याच्यावरती dizainar blouse असे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. लिमिटेड स्टॉक असल्यामुळे बुकिंगही फास्ट करा. पटापट जॉईनिंग आणि शेअरिंग करा, म्हणजे कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. आज खूप सुंदर असं प्लेन साडी आणि dizainar blouse चं कलेक्शन आज आपल्याकडे आलेलं आहे आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये आजचे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर मला सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ जर का क्लिअर असेल तर सांगा, म्हणजे आपण पुढच्या कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात.
दिसतं का व्यवस्थित?
ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे? ठीक आहे, चला आजचं कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. खूप सुंदर असं आज आपल्याकडे कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता केवढं कलर कॉम्बिनेशन छान आहे. dizainar blouse आणि प्लेन साडीचं आजचं कलेक्शन आपलं आहे. स्क्रीनशॉट घेताना असा घडीचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला ऑर्डर करताना सोपं जाईल. खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑर्डर करू शकता. बुकिंग पटापट करा कारण लिमिटेड स्टॉक आहे आणि आपल्याकडे खूप सुंदर आजची ऑफर आहे आणि अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन आज बघायला मिळणार आहे. खूप छान असा blouse आहे. ब्लाऊजचीही क्वालिटी अगदी हेवीमधली आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. साडी दाखवते पहिल्यांदा. साडी पूर्णपणे प्लेन साडी येणार आहे. साडीमध्येही इन्क्लूड तुम्हाला blouse मिळणार आहे, पण रनिंगचाच blouse असेल. सेम 6 मीटरची साडी असेल. जर तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकता किंवा तुम्हाला निर्याही त्याच्या जास्त येतील. साडीची क्वालिटी ही खूप सुंदर आहे. मार्बलचं मटेरियल आहे हे आणि अगदी तुम्हाला छान लुक देणारा आणि अगदी अंगाला चिकटून बसणारं कापड आहे. उन्हाळ्यासाठी खूप सुंदर असं समर कलेक्शन तुमच्यासाठी आहे. जास्त हेवीतली साडी नाहीये. अगदी याची लेंथ आणि बघू शकता केवढी आहे. खूप सुंदर याची लांबी आहे. पूर्णपणे 6 मीटरची साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला blouse मिळणार आहे. blouse तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकता किंवा नाही काढला तर चालेल, कारण याला रेडीमेड blouse तुमच्यासाठी आलेला आहे. खूप सुंदर असा रेडीमेड blouse त्याच्यावरती आहे. तुम्ही बघू शकता याचं कॉम्बिनेशन. याची एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे, राऊंड नेक आहे आणि बॅक साईडला याचे हुक आहेत. याला अस्तर दिलेला आहे आणि खूप हेवी क्वालिटी आहे. ज्यांची साईज एक्सेलपर्यंत आहे त्यांना हे blouse सहज बसतात. M to XL पर्यंत तुम्ही हे ऑर्डर करू शकता, कारण M to XL असणाऱ्या लेडीजसाठी हे अगदी कम्फर्टेबल आणि व्यवस्थित आहे. चला बघूयात साडी घातल्यानंतर कसे वाटेल. खूप सुंदर असं कलेक्शन याच्यातलं तुमच्यासाठी आलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आणखीन खूप सुंदर सुंदर वेगवेगळे कलेक्शन मी तुमच्यासाठी दाखवणार आहे. आवाज येतोय ना? साडी ज्यावेळेस वेअर कराल त्यावेळेस साडीचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता कसं दिसणार आहे. केवढं सुंदर असं कॉम्बिनेशन वाटतंय आणि साडीचं कापडही मार्बलमध्ये असल्यामुळे खूप सुंदर आहे. आणि साडीची प्राइस पण अगदी म्हणजे अगदी रिजनेबल, खूप रिजनेबल प्राइसमध्ये आजच्या साड्या तुमच्यासाठी आलेल्या आहेत. केवढं सुंदर कॉम्बिनेशन वाटतंय, खूपच सुंदर आणि कलर कॉम्बिनेशनही तुम्हाला खूप छान असे मिळणार आहे. याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर dizainar पीस आलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि याची जी प्राइस आहे ती फक्त 999 म्हणजे 999 मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला saree with blouse मिळणार आहे. ब्लाऊजची क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप हेवीमधली क्वालिटी आहे. अगदी तुम्ही दुसऱ्याही कुठल्याही साड्यांवरती हे blouse घालू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला साडीही मिळते. फक्त 999 मध्ये saree with blouse तुम्हाला मिळत आहे.
डबल blouse त्याच्यामध्ये येतोय, रनिंगचाही आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक्स्ट्राचा पण. खूप सुंदर असं ब्राऊन आणि बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूपच सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकता केवढं सुंदर आहे. आणि याच्यामध्ये ही साडी सेम राहणार आहे. साडी पूर्णपणे मार्बल मटेरियलमधली साडी आहे. साडी अगदी हलकी आहे. साडीची लेंथही भरपूर आहे. 6 मीटरची साडी आहे पूर्णपणे. अंगावरती घेतल्यानंतर अगदी न घातल्यासारखी साडी वाटते. साडी सेमच राहणार आहे. मागाशी जी मी तुम्हाला साडी दाखवली तशीच सेम साडी राहणार आहे. आणि खूप सुंदर असं ब्राऊन कलरचं blouse आहे. ब्लाऊजचंही स्ट्रक्चर खूप सुंदर आहे आणि याला खूप छान असा आतमध्ये अस्तरही दिलेला आहे. एक्सेलपर्यंत तुम्ही हे ऑर्डर करू शकता. आणि याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता केवढं सुंदर वाटतंय. ज्यावेळेस तुम्ही वेअर कराल त्यावेळेस याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप सुंदर वाटणार आहे. बॉटल ग्रीन आणि त्याला ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन. जेवढा डार्क व्हिडिओमध्ये दिसतो आहे कलर तेवढाच डार्क तुम्हाला मिळणार आहे फक्त 999 मध्ये. थोडं कॅमेरा असं खाली घेतो का, जास्त बरं वाटतोय मला. फक्त 999 मध्ये, फक्त 999 मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळत आहे आणि तेही फ्री शिपिंगमध्ये. नेक्स्ट जे कलेक्शन आहे ते खूप म्हणजे खूप सुंदर आणि वेगळं असं युनिक पॅटर्न आलेला आहे. खूप सुंदर असा blouse याच्यासोबत आलेला आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप मस्त आलेला आहे. तुम्हाला हा गोल्डन कलरमध्ये याच्यावरती शाईन आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला खूप सुंदर असा रामा ग्रीन कलरचा dizainar blouse दिलेला आहे. dizainar blouse खूप सुंदर असा याच्यावरती दिलेला आहे. तुम्ही साडी बघू शकता. साडी ही पूर्णपणे साडी 6 मीटरची साडी आहे. साडीमध्ये इन्क्लूड असा blouse आहे. साडीमध्ये इन्क्लूड असा blouse आहे. नाही काढल्या तरीही निर्या तुम्हाला खूप येणार आहेत. तुम्हाला लांब अशी साडी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. साडीवरती खूप सुंदर अशी सिल्कची साडी असल्यासारखी आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती खूप सुंदर अशी शाईन आहे. saree with blouse तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला 999 मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे पटापट मैत्रिणींनो बुकिंग करून घ्या, कारण लिमिटेडच स्टॉक आहे आणि ही ऑफरही आपल्याकडे लिमिटेडच राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हवी आहे त्यांनी पटापट बुकिंग करा आणि बुकिंग करताना व्हॉट्सअपला पहिल्यांदा विचारा की हा पीस शिल्लक आहे का, कारण की बरेचसे पीस सोल्ड आउट होतात आणि बऱ्याचशा मैत्रिणींना हवे असतात, त्याच्यामुळे विचारूनच पेमेंट करा. खूप सुंदर असं वाटणारा हा पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता वेअर केल्यानंतर साडी गोल्डन कलर आणि थोडीशी शाईन असल्यामुळे केवढी सुंदर दिसते. आणि याचं जे blouse आहे तेही खूप आणि खूप सुंदर आणि वेगळ्या पॅटर्नचं blouse आहे. हे तुम्ही कुठल्याही वेगळ्या dizainar साडीवरतीही यूज करू शकता. blouse कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता केवढं सुंदर आहे. बॅक साईडनी तुम्हाला छान असा गळा येणार आहे आणि याचे हुकही बॅक साईडलाच आहेत, नॉट्सही आहे आणि तुमच्या तुमच्या जेवढे फिटिंग आहे त्या फिटिंगनुसार तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. M to XL size असणाऱ्यांपर्यंत he size चालते. ज्यांची ज्यांची M to XL आहे, XL वाल्यांना अगदी परफेक्ट बसतो. M आणि L वाल्यांनी थोडीशी स्टिच करून घ्यायची, कारण हे रेडीमेड blouse असतात, ते स्टिच करून खूप सुंदर असे बसतात. त्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, अतिशय अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि साडीही खूप छान आहे. साडीची जी प्राइस आहे ती फक्त 399 रुपये असणार आहे. सॉरी, 999 रुपये असणार आहे. साडीची जी प्राइस आहे ती विथ blouse फक्त 999 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आवाज येतो ना व्यवस्थित? पुढचं कलेक्शन आहे ते खूप म्हणजे खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. रामा ग्रीन कलरची साडी आहे आणि तुम्हाला अबोली कलरचा blouse मिळणार आहे. त्याच्यावरती तुम्ही बघू शकता खूप छान असं मिरर वर्क केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच एम्ब्रॉयडरी वर्क आहे. blouse अतिशय सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट मार्बलमध्ये तुम्हाला साडीचं मटेरियल मिळणार आहे. साडी ही आत्ताच्या साडी एवढी 6 मीटर लांब असणार आहे. पूर्ण साडी 6 मीटर लांब असणार आहे. याला स्लीवलेस blouse दिलेला आहे, म्हणजेच आतमध्ये स्लीव्ज आहेत, आतमध्ये स्लीव्ज दिलेले आहेत. या स्लीव्ज तुम्ही लावून घेऊ शकता किंवा तुम्हाला थोडासा फॅन्सी लुक करायचा असेल, पार्टी वेअर असा, तर तुम्ही विदाऊट स्लीव्हचाही तुम्ही स्लीवलेस यूज करू शकता. याच्यातल्या पॅडचं जे मटेरियल आहे तेही अगदी क्वालिटी खूप सुंदर दिलेले आहे. blouse दोन्हीही साईडनी खूप छान आहे. बॅक साईडला मटका गळा असा दिलेला आहे छान असा आणि खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही बघू शकता केवढं सुंदर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला स्लीवलेस घालायचं असेल तर स्लीवलेस घालू शकता किंवा तुम्हाला असा स्लीव्ज लावून घालायचं असेल तर स्लीव्ज लावून घालू शकता. M to XL साईजवाल्यांनी हे बुकिंग करू शकता. रामा ग्रीन कलर आणि अबोली कलरचं असं युनिक असं कॉम्बिनेशन तुम्हाला आज मिळणार आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त 999 मध्ये तुम्हाला blouse विथ साडी मिळत आहे. साडीची क्वालिटी एकदम बेस्ट राहणार आहे. लिमिटेड स्टॉक असल्यामुळे पटापट तुम्ही बुकिंग करून घ्या. खूप सुंदर असा येल्लो कलर, येल्लो कलरला ग्रीन कलरचं dizainar असं blouse आहे. मल्टी कलरचं blouse याला आल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही साडीवरती हे blouse वेअर करू शकता. असा सिंगल blouse जर घ्यायला गेलो तर आपण 400 ते 500 रुपयेपर्यंत फक्त आपल्याला blouse बसतो. तर तुम्हाला 999 मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला साडी विथ blouse मिळते. साडीची क्वालिटी तुम्ही बघू शकता, हातात घेतल्यानंतर अगदी सॉफ्ट आणि जेवढी छोटी घडी होती तेवढी छोटी घडी करता येते, एवढी सॉफ्ट साडी आहे. आणि उन्हाळ्यासाठी तर तुम्हाला खूपच बेस्ट कलेक्शन हे आहे. पूर्ण साडी प्लेन येणार आहे आणि त्या साडीमध्ये तुम्हाला 6 मीटरचा पन्ना येणार आहे. पूर्णपणे 6 मीटरची साडी आहे आणि त्याला तुम्हाला dizainar असं मस्त असं blouse पीस दिलेला आहे. साडी बघू शकता तुम्ही केवढी सुंदर साडीची क्वालिटी, साडीचं कलर कॉम्बिनेशन आहे. पूर्णपणे 6 मीटरची साडी तुम्हाला दिलेली आहे. खूप अशी जास्त लांबी ह्या साडीची असल्यामुळे निर्या जास्त येतात आणि तुम्हाला कलर कॉम्बिनेशन ब्लाऊजचंही खूप सुंदर दिलेलं आहे.
आणि याला खूप सुंदर असा dizainar ग्रीन कलरचा blouse पीस दिलेला आहे. blouse खूप सुंदर आहे, ब्लाऊजचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला साडीचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता कसं वाटणार आहे. खूपच सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. हे बघू शकता तुम्ही केवढं सुंदर असं कॉम्बिनेशन याचं वाटतंय. त्याच्यामुळे saree with blouse तुम्हाला फक्त 999 मध्ये तुम्हाला मिळत आहे. साडी आणि विदाऊट कॉन्ट्रास्ट असं तुम्हाला blouse, असं खूप छान असं बुटीक कलेक्शन आज तुमच्यासाठी आले आहे. तेही 999 आणि फ्री शिपिंग, म्हणजे 999 मध्ये तुम्हाला फ्री शिपिंग. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आणि खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यामुळे पटापट बुकिंग करा. सर्व कलर्स अवेलेबल आहेत आणि प्रत्येक साडीवरती तुम्हाला वेगळं असं युनिक असा पॅटर्न ब्लाऊजचा आलेला आहे. खूप सुंदर असा चिंतामणी कलर आहे, छान असा चिंतामणी कलर आहे आणि त्याच्यावरती अगदी वेगळं खूप सुंदर असं याच्यावरती छान अशी प्रिंट आहे. अगदी सॉफ्ट मटेरियल मधलं blouse तुम्हाला आज आलेलं आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल मधलं blouse आहे. blouse पहिल्यांदा बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन ह्याच्यावरती आहे आणि बॅक साईडला तुम्हाला असा नेक दिलेला आहे आणि इथं हुक बसवून घ्यायचे याला आणि नॉट्स दिलेले आहे बॅक साईडला. एल्बो पर्यंत स्लीव्ज येणार आहे आणि हा रामा ग्रीन कलर जो आहे तो अतिशय तुम्हाला उठून दिसणारा blouse आहे. याच्यामध्ये सॉफ्ट पॅड आहेत, खूप म्हणजे खूपच सॉफ्ट पॅड आहेत. साडी पण आहे ती ही पूर्णपणे 6 मीटरची साडी आहे. साडी तुम्ही बघू शकता, कॉम्बिनेशन ज्यावेळेस तुम्ही वेअर कराल त्यावेळेस तुम्हाला याचं कॉम्बिनेशन लक्षात येईल. dizainar पॅटर्नमध्ये खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आलं आहे. फक्त 999 मध्ये तुम्हाला फ्री शिपिंग राहणार आहे. साडीची ही क्वालिटी अगदी बेस्ट आहे. साडीचा कुठल्याही प्रकारचा कलर जाणार नाही आणि ब्लाऊजही खूप सुंदर आहे. याला आतमध्ये अस्तर दिलेला आहे, विदाऊट अस्तर blouse कुठलाच नाहीये. असा जर blouse तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला 500 ते 600च्या घरात हे blouse मिळतात. तर तुम्हाला साडी आणि blouse हे दोन्हीही तुम्हाला 999 आणि फ्री शिपिंगमध्ये मिळत आहेत. त्याचबरोबर रेड कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर अशा नेव्ही ब्लू कलरला दिलेलं आहे. छान असं blouse आणि ही तुम्हाला आलेलं आहे. कोणाकोणाला रेड कलर आवडतो, बऱ्याच जणींना रेड कलर आवडतो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन वाटतं. डार्क कलर आणि कॉन्ट्रास्टमधले blouse आणि प्लेन साडी असल्यामुळे आजकाल ह्याचा जास्त ट्रेंड चालू आहे. खूप सुंदर असे वाटणारे मार्बलमधलं मटेरियल आहे हे. साडी ही पूर्णपणे 6 मीटरची साडी असणार आहे. पूर्ण 6 मीटरची साडी आहे ही.
प्लेन साडी येणार आहे पूर्णपणे आणि dizainar blouse येणार आहे. साडी 6 मीटर आहे, कारण 1 मीटर याच्यामध्ये इन्क्लुडिंग सेम मटेरियलमधलंच सेम प्लेन असं blouse पीस आहे आणि त्याला सेपरेटही blouse दिलेला आहे. पण नाही काढला तर निर्याही याच्या जास्त येतील. जास्त हाईट असेल किंवा जास्त तब्येत जरी असतील बायकांच्या तरीही त्यांना ह्या साड्या अगदी मस्त अंगावरती चोपून बसतात आणि उन्हाळ्यासाठी खूप सुंदर असं मार्बलमधलं मटेरियल बिलकुल गरम होत नाही आणि त्याला कॉन्ट्रास्ट blouse दिल्यामुळे खूप सुंदर असं कॉम्बिनेशन नेव्ही ब्लू कलर आहे आणि याच्यामध्ये तसेच मल्टी कलर पण बरेचसे आहेत, त्यामुळे दुसऱ्याही साड्यांवरती हे blouse यूज करू शकता. फक्त 999 फ्री शिपिंगमध्ये मस्त असं वाटणार हे कॉम्बिनेशन. केवढं सुंदर कॉम्बिनेशन वाटतं तुम्ही बघू शकता. खूपच छान कॉम्बिनेशन्स आहेत, त्याच्यामुळे पटपट ऑर्डर करा कारण लिमिटेड स्टॉक आहे हा, त्यामुळे विचारून ऑर्डर करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते किंवा खालीही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. मस्त असं सिल्क मटेरियलमधली साडी आणि बॉटल ग्रीन कलरचं मस्त असं जरी वर्क असलेलं blouse, खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. हे कॉम्बिनेशन खूपच मस्त वाटतं. याचं blouse बघा, blouse तर मला तर खूपच आवडले. केवढं सुंदर blouse आहे. याला राऊंड नेक आहे, पाठीमागूनही राऊंड नेक आहे आणि फ्रंट हुक आहे त्याला. आणि ह्या blouse ला खूप छान अशा नॉट्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ॲडजस्टेबलनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जशी फिटिंग हवी तशी तुम्ही टेलरकडून फिटिंग करून घेऊ शकता, कारण की फक्त ब्लाऊजची शिलाईच आजकाल केवढी मागली, त्यामुळे असे रेडीमेड साड्यांचे कलेक्शन आपल्याकडे blouse बरोबर आलेले आहे, त्यामुळे खूप सुंदर आणि छान वाटणारे हे कलेक्शन आहे. जरी वर्क असलेला हा blouse असल्यामुळे कुठल्याही साडीवरती बॉटल ग्रीन कलर तुम्ही नंतरही घालू शकता. तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, साडी तेवढीच मोठी आहे 6 मीटरचीच आणि खूप छान असं सिल्कमधलं तुम्हाला शाईन दिसत असेल व्हिडिओमध्ये, क्लिअर होतीच आहे. जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये शायनिंग दिसते या मटेरियलवरती त्याच पद्धतीने शायनिंग आहे. ऑर्डर करताना मी येलो कलरचे 2 पॅटर्न दाखवले. एक मटेरियल होतं ते मार्बलमधलं होतं, तर मार्बल पाहिजे असेल तर मार्बल म्हणून टाका, कारण ते मॅट फिनिशमध्ये आहे. आणि जर का हे हवं असेल तर ह्याला तुम्ही शाईन सिल्क असं टाका, सिल्क मटेरियल टाकलं तरी चालेल, कारण याच्यावरती शाईन आहे थोडीशी चमकणारी आणि खूप सुंदर असं बॉटल ग्रीन कलरचं याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे. अप्रतिम अशी वाटणारे हे कॉम्बिनेशन आहे. तुम्ही मी जी नावं घेते तीच नावं तुम्ही व्हॉट्सअपला ऑर्डर करताना टाका, म्हणजे कन्फ्युजन नको, कारण की या कलर जरी सेम असले तरी मटेरियल वेगवेगळे आहेत. 999 आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हे मिळत आहे. खूप सुंदर असा पॅरेट कलर आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, खूपच सुंदर वाटणारं हे कॉम्बिनेशन आहे. आणि हे blouse जे आहेत ते अप्रतिम आहेत. मला blouse जास्त आवडलेत, कारण की प्लेन साड्यांवरती हे blouse अगदी उठून दिसतात.
ब्लाऊजची क्वालिटी ज्यावेळेस तुमच्या हे हातात येणार आहे त्याच वेळेस तुम्हाला लक्षात येणार आहे की ब्लाऊजची क्वालिटी काय असणार आहे. राऊंड नेक आहे, नॉट्स आहेत, बॅक साईडला हुक आहे त्याला आणि अस्तर दिलेला आहे. अस्तरची पण क्वालिटी छान आहे. पूर्णपणे वरलॉक केलेले blouse आहेत आणि एल्बोपर्यंत तुम्हाला स्लीव्ज येणार आहे. याच्यातल्या पॅडची ही क्वालिटी खूप सुंदर अशी दिलेली आहे. आणि हा बॉटल ग्रीन कलर आहे, याच्यावरतीही थोडीशी शायनिंग आहे, तुम्ही बघू शकता शाईन मटेरियल आहे याच्यामधलं. खूप सुंदर असं तुम्हाला कलेक्शन आज मी दाखवलेलं आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि अगदी साडी 6 मीटरची, पूर्ण 6 मीटर आहे. याच्यातला blouse नाही काढला तरी निरा तुम्हाला जास्त येणार आहे, त्यामुळे साडी अगदी लांब रुंद आहे. कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता केवढं सुंदर वाटतंय. पिंक कलरला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन अगदी उठून आणि छान दिसत आहे. याची जी प्राइस आहे ती प्राइस फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत. आज खूप खूप सुंदर असं मी साड्यांचं dizainar असं कलेक्शन तुम्हाला दाखवलं. त्याचबरोबर आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळं काहीतरी कस्टमरला देण्याचा विचार करत असतो. बरेच जण म्हणतात की ताई तुम्ही व्हिडिओमध्ये प्राईस सांगत नाही, प्राईस सांगत नाही, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्राईस तुम्हाला सांगितलेल्याच असतात. वेगवेगळे कलेक्शन घेऊन मी प्रत्येक लाईव्हमध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्येही येत असते. आणि त्याबरोबर ज्या माझ्या नवीन मैत्रिणी जॉईन होतात त्यांनी व्हिडिओला आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजेच मी असे वेगवेगळे युनिक असे छान असे कलेक्शन ज्यावेळेस घेऊन येत असते त्यावेळेस तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळे ऑल बटनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा लाईव्ह येईल किंवा मी एखादा व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळाल्यानंतर तुम्हाला लगेचच माझं कलेक्शन बघता येईल आणि तुम्हाला पटपट ऑर्डर देता येईल. कारण की बऱ्याच मैत्रिणींचे नंतर उशिरा बघतात व्हिडिओ आणि नंतर तुम्हाला मेसेज यायला सुरुवात होतात मला, त्यावेळी तोपर्यंत मटेरियल सोल्ड झालेलं असतं. मागच्या पण ऑफरचं 199च्या कुर्त्यांचं तसंच झालं. ज्यावेळेस तुम्ही मला मेसेज केले त्यावेळेस बऱ्याचशा मैत्रिणींना मिळालं नाही, सोल्ड असा मेसेज मला द्यावा लागला. त्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे खूप सुंदर असे कलेक्शन तुमच्या मैत्रिणींपर्यंत मिळून जाईल. त्याचबरोबर आपण नवीन कलेक्शन घेऊन नवीन व्हरायटी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले रेकॉर्डेड बघत जा आणि बऱ्याचशा मैत्रिणींना तुमच्याही शेअर करा, म्हणजेच त्यांना छान असे कलेक्शन तुम्हाला मिळून जाईल. ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया आपल्याकडे फ्री शिपिंग राहते. तुम्ही जिथून कुठून असाल, गावातून असाल, अगदी खेडेगावातून जरी तुम्ही असाल तिथेही आपले पार्सल पोहोचते. त्याच्यामुळे तुम्हाला जर का ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही कुठल्याही गावातून असाल तिथूनही तुम्ही ऑर्डर करू शकता, तिथे तुम्हाला फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घ्या, नंबरवरती पटकन ऑर्डर करा. PhonePe number, Google Pay number आणि तुम्हाला ऑर्डर नंबर सेम नंबर राहणार आहे, त्याच्यामुळे फटाफट ऑर्डर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये नेक्स्ट कलेक्शन घेऊन. त्याचबरोबर नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, ते व्हिडिओ हे तुम्ही बघत जा.